नागोठणे शहरात चोऱ्यांचे सत्र सुरूच असून रविवारी दुपारी बाजारपेठेत एका महिलेचे सोन्याचे दागिने भर रस्त्यात लंपास करण्यात आले. दुपारी 12 ते 12:15च्या सुमारास मीरा ज्वेलर्स ते भवानी टेलर या परिसरात ही घटना घडली. चेहऱ्यावर स्कार्फ बांधलेल्या तीन संशयित महिला सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या असून त्यांनी शिताफीने ही चोरी केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार जांभूळटेप शिहू येथील रहिवासी रुही कृष्णा भोईर या आपल्याकडील सोन्याचे मणी आणि मंगळसूत्राचे पेंडल अंदाजे 1.5 तोळे वजनाचे गुंफण्यासाठी मीरा ज्वेलर्स येथे आल्या होत्या. यावेळी स्कार्फ बांधलेल्या काही संशयित महिलांनी त्यांना दुकानाबाहेर घेराव घालण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला हा प्रयत्न फसला, मात्र त्या महिलांनी रुही यांचा पाठलाग सुरूच ठेवला. रुही भोईर या भवानी टेलरपाशी पोहोचल्या असता गर्दीचा फायदा घेऊन या महिला टोळीने अत्यंत शिताफीने त्यांच्याकडील दागिन्यांवर डल्ला मारला आणि काही क्षणातच गर्दीत पसार झाल्या. चोरी झाल्याचे लक्षात येताच रुही भोईर यांनी तातडीने नागोठणे पोलीस ठाणे गाठून आपबीती सांगितली. या प्रकरणी नागोठणे पोलिसांनी अज्ञात चोरांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. बाजारपेठेतील सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यामध्ये तीन संशयित महिला स्पष्टपणे दिसत आहेत. या घटनेमुळे बाजारपेठेतील व्यापारी आणि ग्राहकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार DC Patil करत आहेत. Janoday करिता नितीन गायकवाड, नागोठणे.